स्थिती ही गोष्ट अतिशय स्पष्ट करते आहे की जनतेचा साथ, जनतेचं समर्थन आणि जनतेचा विश्वास हा भारतीय जनता पार्टी रिपाई युतीच्या पाठीमागेच आहे आणि या निवडणुकीमध्ये हीच जनता आपल्याला एकहाती सत्ता दिल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे बापट साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, वर्षानुवर्ष या ठिकाणी एका पक्षाची सत्ता राहिली. आता जरी लखपती असला तरी आधी करोडपती होता, आता लखपती झालाय, तर त्याची काय अवस्था असेल? ती पिंपरी चिंचवडची अवस्था झाली. आधी पिंपरी चिंचवड हे करोडपती होतं, आता ते लखपती झालाय आणि असेच लोक ठेवले तर रोडपती व्हायची वेळ या पिंपरी चिंचवडवर येईल. आणि म्हणून हे परिवर्तन झालं पाहिजे, याकरता खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी आलो आहे. आता ही जी अनधिकृत बांधकामामध्ये राहणारी लोक आहेत त्यांची चूक काय आहे? त्यांची चूक काय आहे? कारण ज्यावेळी ही बांधकामं होत होती त्यावेळी महानगरपालिकेने ती थांबवली नाही. ज्या बिल्डरांनी बांधली ते विकून निघून गेले. हा गरीब माणूस ज्यांनी आपल्या पदरचा पैसा खर्च केला, ज्यांनी आपल्या घामाच्या पैशातनं ते विकत घेतलं, आज त्याच्या डोक्यावर टांगती तलवार की तुम्ही अनधिकृत बांधकामामध्ये राहता, तुमचं बांधकाम तोडण्यात का येऊ नये. राज्य सरकारने निर्णय घेतला आणि मी खरोखरच या ठिकाणी लक्ष्मण भाऊंचं, महेश दादांचं अभिनंदन करेन की इतका पाठपुरावा त्यांनी पहिल्या दिवशीपासून सुरू केला की या पिंपरी चिंचवडमध्ये जो सामान्य माणूस आहे त्याचं या ठिकाणी बांधकाम हे वाचलं पाहिजे. आणि मला देखील त्यांचं म्हणणं पटलं आणि आम्ही पॉलिसी तयार केली आणि या पॉलिसीमध्ये दोन गोष्टी आम्ही केल्या. एकीकडे जो हा गरीब माणूस आहे त्याला प्रोटेक्ट करण्याचं काम आमच्या पॉलिसीने केलं, पण भविष्यामध्ये कोणाला अशा प्रकारे गरीबाला फसवण्याचा या ठिकाणी धंदा करता येऊ नये, बिल्डरांना या ठिकाणी चांगभलं करता येऊ नये, म्हणून त्याच पॉलिसीमध्ये टाकलं की अशा प्रकारे अनधिकृत बांधकाम करून जो सामान्य माणसाला या ठिकाणी फसवेल त्याला फौजदारी गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकण्याची तरतूद देखील आज आम्ही त्या नियमामध्ये केली. आणि मला विश्वास आहे की ते नियम लवकरच आम्हाला आता उच्च न्यायालयाकडनं मंजूर करून मिळतील आणि त्यानंतर या पिंपरी चिंचवडमध्ये एकही या ठिकाणचं बांधकाम हे अवैध राहणार नाही. ती सगळी बांधकामं आम्ही नियमित करू आणि जो गरीब माणूस आहे ज्यांनी या ठिकाणी घामाच्या पैशातनं आपली घरं विकत घेतली आहेत त्यांना निश्चितपणे नियमित करण्याचं काम केलं जाईल. हे करत असताना जुन्या सरकारनं नियमितीकरण तर केलंच नाही. खरं म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं, जगताप साहेब आपले दादा तर किती पॉवरफुल होते हो, किती ताकदवर होते, जुन्या सरकारमध्ये त्यांचंच चालायचं. पण जुन्या सरकारनं काय केलं? जुन्या सरकारनं ही अतिक्रमणं नियमित करण्याकरता पॉलिसी तर तयार केलीच नाही, पण अनधिकृत बांधकाम हे जो बांधून निघून गेला त्याला तर पैसा मिळाला, पण त्याला जो राहायला गेला त्याच्याकडनं मात्र शास्ती कर वसूल करण्याचा निर्णय केला. आणि शास्ती कर म्हणजे काय म्हणतात त्याला, आम्ही ऐकलं होतं की जुन्या काळामध्ये जिझियाचा कर होता, जुन्या काळामध्ये सावकाराचा कर होता, जुन्या काळामध्ये सुलतानाचा कर होता. सुलतानाचा, सावकाराचा आणि जिझिया कर हा देखील लाजेल अशा प्रकारचा शास्ती कर या पिंपरी चिंचवड सहित महाराष्ट्रावर लादण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातल्या सरकारनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी केलं. आणि म्हणून या सामान्य माणसाला दिलासा मिळाला पाहिजे, याकरता सातत्याने या ठिकाणी लक्ष्मण भाऊ, महेश दादा हे सातत्याने त्या ठिकाणी झगडत होते. आणि मला सांगताना आनंद वाटतो की या शास्ती कराच्या संदर्भातला निर्णय या राज्य सरकारनं घेतला आणि सहाशे चौरस फुटापर्यंत जे घरं आहेत आणि ज्याच्यामध्ये जवळजवळ साठ हजार घरं या ठिकाणी येतात त्यांना शास्ती करातनं मुक्ती देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. त्याचा जी आर देखील आम्ही काढला. काही लोकांना शंका असेल तर माझ्याकडनं हा जी आर ते नेऊ शकतात. या जी आर मध्ये आम्ही अतिशय स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवर आम्हाला कारवाई करायची आहे. ज्यांनी ते विकत घेतले, ज्यांची स्वतःची फसवणूक झाली त्यांच्यावर आम्हाला कारवाई करायची नाही आणि म्हणून त्यांना शास्ती करातनं मुक्ती देण्याचं काम आम्ही केलं. आणि त्यासोबत सहाशे ते हजार चौरस फुटापर्यंत पन्नास टक्के आम्ही त्या ठिकाणी शास्ती कर केला आणि त्या माध्यमातनं या जिझिया करातनं आम्ही सामान्य जनतेला या ठिकाणी सोडवण्याचं काम केलं. आजच मला कोणीतरी सांगितलं, म्हणाले कोणीतरी एक शिवसेनेचे खासदार आहेत का आमदार आहेत, त्यांनी सांगितलं की मी हा जी आरच निघाला नाही आणि हा जी आर निघाला नाही म्हणून बापटांनी हा जी आर निघालाय सांगितलं म्हणून बापटांच्या विरुद्ध आम्ही पोलीस तक्रार करू. खरं म्हणजे मी त्यांना एवढंच सांगतो, चुकूनही असं करू नका, कारण तुम्ही जर असं केलं तर तुम्ही जनतेची फसवणूक केली म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे तुमच्या विरुद्ध तक्रार या ठिकाणी दाखल करावी लागेल, कारण मी स्वतः या ठिकाणी हा जी आर घेऊन आलो आहे. खरं तर त्या दिवशी टेक्निकल प्रॉब्लेममुळे तो जी आर अपलोड होऊ शकला नाही, पण तो जी आर त्या दिवशीच प्रसूत झाला, सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला, महानगरपालिकांना तो पाठवला, तो लागू करणं देखील सुरू झालं. आणि या माध्यमातनं मला कधी कधी आश्चर्य वाटतं की राजकारणामध्ये आपण मतांकरता किती आंधळे होतो. आता भारतीय जनता पक्षानं या जिझिया कराला स्थगिती देऊन तो रद्द केला म्हणून पिंपरी चिंचवडची जनता ही भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे जाईल, यामुळे काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं आणि मग हा जी आरच निघाला नाही, हा कसा निघणार नाही, हे कसं होणार नाही. अरे बा, जर सामान्य माणसाला आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न करतोय तर तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, तुम्ही आम्हाला शाबासकी द्या, तुम्हाला पाहिजे असेल तर थोडं श्रेय तुम्ही घेऊन टाका, एखादं जुनं पत्र दाखवून द्या की आम्ही पत्र दिलं होतं त्याच्यावर तुम्ही मतं मागा. पण सामान्य माणसाला आम्ही दिलासा देत असताना अशा प्रकारे त्याचा विपर्यास करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून निश्चितपणे आज या पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणात ही जी काही अनधिकृत बांधकाम आहे त्याला नियमित करण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं होईल.